पुरवठा अधिकाऱ्याला हाताशी धरून काही दिवसांपासून आपलेच गद्दार नामक गाडीतून होत आहे तांदळाचा काळा बाजार. नमस्कार, मी राम बीडकर, PM न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता जाणून घेऊयात तांदळाच्या काळ्या बाजारा संदर्भात. धाराशिव तहसील कार्यालयातील पुरवठा अधिकाऱ्यांना हाताशी धरून मागील काही दिवसांपासून रेशनच्या तांदळाचा काळा बाजार सुरू आहे. यात काही दलाल पत्रकार गुंतलेले आहेत. ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत आणि काळ्या बाजारातील विक्री करण्यासाठी जात असलेला 146 पोती तांदूळ जप्त करून 2 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परंतु मुख्य म्होरक्या असलेल्या दलाल पत्रकारास अभय दिले असल्याने उलट सुलट चर्चेला उधाण आले आहे. आरोपी क्रमांक 1 सतीश चितोळे, रामनगर धाराशिव व आरोपी क्रमांक 2 इम्रान सलाउद्दीन शेख, समर्थनगर धाराशिव यांनी दिनांक 14 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 11 वाजता वरोडा रोडवरील शिंदे कॉलेजच्या पुढे वीटभट्टीजवळ महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक वितरण व्यवस्थेतील रेशनचा तांदूळ साठवून काळ्या बाजारात विक्री करण्यासाठी छोटा हत्ती क्रमांक MH 25 P 1723 व पिकअप क्रमांक MH 14 GD 2901 या वाहनामध्ये अंदाजे 1,75,200 रुपये किमतीचे 146 तांदळाचे पोते, रिकाम्या सुतळीचे 49 पोते असा एकूण 11,75,935 रुपये किमतीचा माल घेऊन जात असताना धाराशिव ग्रामीण पोलीस ठाण्याच्या पथकास मिळून आले. यावरून पोलिसांनी नमूद माल जप्त करून सदर व्यक्तीविरुद्ध अत्यावश्यक व वस्तू अधिनियम कायदा क्रमांक 3,7 अन्वये धाराशिव ग्रामीण पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पोलिसांनी इम्रान सलाउद्दीन शेख यास अटक केली, परंतु सतीश चितोळे यास अद्याप अटक केली नाही. त्याचा अटकपूर्व जामीन व्हावा यासाठी प्रयत्न सुरू असल्याचे कळते. पोलिसांनी चितोळे यास अटक करून पोलिसी खाक्या दाखवल्यास दलाल पत्रकाचे नाव उघड होणार आहे. सदरील दलाल पत्रकाराने काळे धंदे करत अनेक लाखो रुपयाची माया कमावली आहे. विशेष म्हणजे काळ्या बाजारात तांदूळ वाहतूक करणाऱ्या पिकअप क्रमांक MH 12 JD 2901 या वाहनावर आपलेच गद्दार असे लिहिण्यात आले आहे. हे वाचून पोलिसांना व नागरिकांना हसू येत आहे. शासनाशी आणि लोकांशी गद्दारी करणारा आपलेच गद्दार म्हणणारा हे वाक्य वाचून लोकांना या गोष्टीचा संताप होत आहे. PM न्यूजकरिता मी राम बीडकरसह मुख्य संपादक किशोर सोनावणे.